एकापेक्षा जास्त, इवन त्या काळात काही आजही आपण म्हणू एकापेक्षा जास्त जरी लग्न झाले तरी त्यात काही गैर समजत नाहीत, राईट? परंतु नाही, <laughs> प्रभू श्रीरामांनी ते मर्यादा पालन केलं आणि म्हणूनच आपण ही एकच गोष्ट नाही, असे बरेच इन्सिडेंट आहेत, बरेच गोष्टी आहेत, त्यामुळं आपण त्यांना मर्यादापुरुषोत्तम प्रभू श्रीराम असं म्हणत असतो. पाहूयात आपण एक एक गोष्टी पुढे. रामचरितमानसमध्ये आपण त्यागाचं सुद्धा दर्शन करू शकतो. ठीक आहे, त्यागाच्या बाबतीत तर मी म्हणेन की इथे प्रत्येक पात्र, प्रत्येक व्यक्ती एक उदाहरण आहे. ठीक आहे, रामांनी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये किती त्याग केला, त्याच्यानंतर सीता माता, ठीक आहे, सीतेने केलेला त्याग, भरत आहे, दशरथजी आहेत, लक्ष्मण आहे, उर्मिला, ठीक आहे, बरेच जण माहिती नसेल तर सांगतो की उर्मिला म्हणजे लक्ष्मणची बायको, ठीक आहे, तर उर्मिला आहे. असे बरेच पात्र आहेत ज्यांनी त्यांच्या लाईफमध्ये त्याग, ठीक आहे, सॅक्रिफाईस केलेला आहे. जणू काही प्रत्येक व्यक्ती इथं त्यागाचं एक उदाहरण बनवू इच्छितोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला रामचरितमानसमध्ये त्याग सुद्धा पाहायला मिळतो. वैराग्य आहे.